जेजुरी आणि उरुळी कांचन रस्त्यासाठी पाचव्या दिवशी सुद्धा उपोषण चालूच आहे. माजी सरपंच गणेश महाडिक यांच्यासह नागरिकांचा त्या ठिकाणी सहभाग आहे. जेजुरी उरुळी कांचन रस्त्याच्या शिंदवणे गाव ते वाकवस्ती दरम्यान जुना रस्ता वापरात होता. या ठिकाणी पाझर तलाव झाल्यानं रस्ता अस्तित्वात असून बंद अवस्थेत होता. त्यामुळे पुरंदर उपसाच्या अधिकारी आणि ठेकेदारांच्या चुकीमुळे जुन्या रस्त्यावरूनच पाईपलाईन गेल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना पाईपलाईनवरून रस्ता करणे अवघड झालं. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कृष्णा खोरे महामंडळाचे अधिकारी यांच्या सावळ्या गोंधळामुळे रस्त्याचं काम जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचं गणेश महाडिक यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज शिंदवणे गावामध्ये आलो आहोत. शिंदवणे गावामध्ये गेली 4 दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेत शिंदवणे गावचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य गणेश महाडिक यांची मागणी अशी आहे की या ठिकाणाहून ज्या ठिकाणी उपोषणाला बसलेत त्या ठिकाणावरून एक जुना जेजुरी मार्ग होता आणि तो काही कारणास्तव पाण्याच्या अडथळ्यामुळे बंद झाला आणि याचा फायदा घेऊन कृष्णा खोरेच्या अधिकाऱ्यांनी यांनी PWDच्या रस्त्यावरती अतिक्रमण करून हा रस्ता बंद केला आहे आणि हा रस्ता पूर्ववत चालू करावा अशी गणेश महाडिक यांची मागणी आहे. नक्की काय त्यांना वाटतं, हा रस्ता का बंद झाला आहे, काय नाही, आपण त्यांच्या चर्चा करूया. गणेश दादा, नेमकं काय भानगड आहे आणि आपण का उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे?
नमस्कार. आमच्या हा जो शिंदवणे गावचा रस्ता आहे त्याला रामा 117 हा स्टेट हायवे म्हणून हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याची बऱ्याच दिवसापासून आम्ही मागणी करतो आहे. रस्त्यावरती निधी पडलेला आहे, परंतु हा जो तलावापासून ग्रामपंचायतीपर्यंतचा हा जो पॅच राहिलेला आहे त्या पॅचच्या रस्त्याचं काम PWDच्या अधिकाऱ्यांनी बंद केलं आणि बंद केल्यानंतर आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी त्यांच्यात आम्हाला परत त्यांचं पत्र आलं की बाबा पुरंदर उपसा सिंचनची लाईन त्याच्यामधून गेलेली आहे, त्याच्यामुळे तो रस्ता होणं जरा अवघड आहे, तुम्ही पुरंदर उपसाची तुम्ही परवानगी घ्या, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला पत्र पाठवलं. आणि मग पुरंदर उपसा सिंचनच्या बरोबर आम्ही बोललो तर ते म्हटले बाबा आमच्या लाईनवरती आम्ही काय रस्ता करून देणार नाही. पण मुळात जर पाहिलं तर ही जी जागा आहे ही PWDच्या मालकीची जागा आहे. जुन्या नकाशाप्रमाणे गटवारीचा नकाशा असेल, परत त्याच्यानंतर तुमचा सर्वे नंबरचा नकाशा असेल, त्याच्यामध्ये हा जुना स्टेट हायवे हा आजही त्याच्या आपल्याला नकाशामध्ये दिसतो आणि सदरचा रस्ता PWDच्या ताब्यात आहे. आणि मग काल आम्ही जर हे अधिकारी दोन्ही ऐकत नाही म्हणून आम्ही हे उपोषणाचा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर आज चौथा दिवस आहे. काल पुरंदर उपसा सिंचनचे अधिकारी आले होते, PWDचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना सगळी वस्तुस्थिती त्यांची मी ऐकून घेतली. दरवाल्यांनी सांगितलं की आमची पाईपलाईन ही PWDच्या हद्दीत नाही आणि PWDचं म्हणणं आलं की ही लाईन आमच्याच हद्दीमध्ये आहे. मग आम्ही त्याचा सर्वे त्यांना सांगितला तर सर्वेमध्ये असं दिसून आलं की बाबा ही लाईन PWDच्या हद्दीतूनच गेलेली आहे. पुरंदरनी जे एक्वारेशन केलं आहे, संपादित क्षेत्र केलेलं आहे, ते बाजूला एक्वारेशनचं ते गट आहेत आणि हे धुमाळ साहेब म्हणून पुरंदर उपसा सिंचनचे अधिकारी आले ते त्यांनीसुद्धा ते मान्य केलं आणि PWDचे अधिकारी त्यांनीसुद्धा ते मान्य केलं आहे. तर काल आज रविवार असल्यामुळं त्यांनी आम्हाला सांगितलं की सोमवारी तुम्हाला जो काही निर्णय आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडनं होईल त्याच्यानंतर तो निर्णय घेऊन आम्ही सांगतो. तर कृष्ण खोरे महामंडळ यांच्याकडं जे अधिकारी आहेत त्यांना विचारून हा निर्णय ते घेणार आहेत. आज सकाळीच आम्ही काल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्र दिलं होतं. त्या पत्राच्या अनुषंगाने आज सकाळी अजितदादा पवार यांनी अधिकाऱ्याशी संपर्क साधलेला आहे आणि त्यांना जो काही निर्णय आहे तो निर्णय लवकरात लवकर उद्याच्या उद्या तुम्ही द्या अशा सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. आता हे अधिकारी मुख्यमंत्र्याचं ऐकतात का नाही हे आम्हाला पाहायचं आहे. जोपर्यंत हा निर्णय होणार नाही, रस्ता हा स्टेट हायवे आहे, हा मधीच तोडला गेलेला आहे, हे अधिकार PWDला कोणी दिले? पुरंदर उपसा सिंचनने लाईन त्याच्यामधून नेली, पण ते लाईन नेताना PWDची परवानगी त्यांनी घेतली का? आज जर आमचा एखादा शेतकरी असेल, पलीकडच्या बाजूनी अलीकडच्या बाजूला जर पाईपलाईन न्यायची असेल तर PWDला परवानगी मागायला जात असते. त्याला 2-2 4-4 6-6 महिने ते अधिकार लावतात. एक 2 इंची पाईपलाईन असेल, 4 इंची पाईपलाईन असेल, आज एवढी मोठी पाईपलाईन पुरंदर उपसा सिंचन PWDच्या जागेतून नेते, मग त्याला कुठलीच परवानगी नाही. आज PWDच्या अधिकाऱ्यांनी एक सुद्धा पत्र पुरंदर उपसा सिंचनला काढलेलं नाही की बाबा ही आमच्या हद्दीतनं लाईन गेलेली, ते त्वरित काढून घ्या, नाही तर तुमच्यावर कारवाई करील. आज माझी एक अंगणवाडी रोडच्या कडेला आहे, जुनी पूर्वी बांधलेली अंगणवाडी, त्याचं पत्र ग्रामपंचायतीला काढलं PWD अधिकाऱ्यांनी की बाबा ती अंगणवाडी काढून घ्या, ते आमच्या हद्दीमध्ये आहे. म्हणजे ग्रामपंचायती छोटी वाटते त्याच्यामुळे तुम्ही पत्र काढताय. आणि पुरंदर उपसा सिंचन हे कुठले तरी शासकीय अधिकारी मोठी त्यांच्या संपर्कात असल्यामुळं त्यांना पत्र देत नाहीत ते, म्हणजे लोकांची दिशाभूल करायचं काम चाललंय.
निश्चितच आपण जर पाहिलं तर PWD असेल आणि कृष्णा खोरेचे पुरंदर उपसाचे सिंचनचे अधिकारी असेल यांच्या सावळ्या गोंधळामुळं आज हे महाडिक कुटुंबीय उपोषणाला बसले, सगळं गाव उपोषणाला बसलेले आहे. यातून जर मार्ग निघेल अशी अपेक्षा त्या ठिकाणी आहे. आपल्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा याची दखल घेऊन अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. आपण उद्या पाहूया की नक्की याला काय वेगळी दिशा मिळते ती. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट रवी प्रकाश उर्फ बापूसाहेब देशमुख, संस्थापक अध्यक्ष रयत शेतकरी संघटनेचा आहे मी. हे दादांनी जे महाडिक दादांनी जे उपोषण चालू केलेलं आहे ही वस्तुस्थिती खरी आहे. वास्तविक पाहता हा रस्ता जो नकाशाप्रमाणे आहे तो त्याचप्रमाणे व्हायला पाहिजे, परंतु तो बाहेरून रस्ता काढल्यामुळं तिथं अपघाताचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. दर 2 दिवसाला तिथं अपघात होतो आहे आणि जो जो पूर्वी नकाशात ज्या पद्धतीने रस्ता आहे त्या पद्धतीने रस्ता हा इथनं झाला पाहिजे अशी आमची मूळ मागणी आहे. आणि त्याच्यासाठी मी यांना पाठिंबा देण्यासाठी रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून पाठिंबा देण्यासाठी मी या उपोषणाच्या स्थळी आलेलो आहे.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.